मुंबईतल्या ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलाचा वारसा आता मुंबई महापालिकेकडून जपण्यात येणार आहे. एल्फिन्स्टन पुलासाठी वापरण्यात आलेल्या बेसॉल्ट दगडांचा वापर करून त्याची छोटी प्रतिकृती बनवण्यात येईल. मुंबईतल्या प्रभादेवीच्या एल्फिन्स्टन पुलाचं पाडकाम हे सध्या सुरू आहे. या पुलाची कमान तब्बल एकशे तेरा वर्ष मजबूतीनं धरणारे बेसॉल्ट दगड आता नव्या उपयोगात येणार आहेत. मुंबई महापालिकेनं या दगडांचा वापर करून शहरातील एखाद्या मोकळ्या जागेत पुलाची छोटी प्रतिकृती उभारण्याचा उपक्रम हाती घेतलाय. मुंबई महापालिकेच्या वारसा विभागाकडून जतन करण्यात आलेले दगड स्वच्छ करून त्यांना क्रमांक देऊन त्यांना नवी झळाळी दिली जाणार असल्याचं वृत्त हे इंडियन एक्सप्रेसनं दिलंय. आणि मुंबईत एल्फिन्स्टन पुलाची प्रतिकृती बनवण्यासाठी कोणती काळजी घेण्यात येणार आहे ते पाहूया ग्राफिक्समधून. एल्फिन्स्टन पुलाची छोटी प्रतिकृती बनवण्यात येणार आहे. केवळ त्याचा वारसा जपण्यासाठी एल्फिन्स्टन पुलाचं बांधकाम हे एकोणीसशे तेरा साली पूर्ण झालं होतं. मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर जॉन एल्फिन्स्टन यांचं नाव त्या पुलाला देण्यात आलं होतं. एल्फिन्स्टन पुलाची लांबी एकशे तीस मीटर आणि दगडी बांधकामाच्या शैलीत या पुलाची उभारणी करण्यात आली होती. त्या काळात सिमेंटचा वापर होत नव्हता, त्यामुळे बेसॉल्ट दगडांचा पुलाच्या बांधकामासाठी वापर करण्यात आला. पुलाच्या तळाशी पादचारी मार्गासाठी दोन कमानी होत्या. प्रत्येक कमानीत सदतीस अशा मिळून चौऱ्याहत्तर दगडांचा वापर या कमानीत करण्यात आला होता. प्रत्येक दगड सुमारे एक टन वजनाचा आणि हे दगड हातानं काढून ट्रकमधून टेक्स्टाईल मिल्स कंपाऊंडमध्ये हलवण्यात आले. दगडांना पॉलिश करून त्यांचा छोटेखानी पूल बनवण्यात येईल. छोट्या आर्च ब्रिजप्रमाणे एल्फिन्स्टन पुलाचं मॉडेल हे पाण्याच्या तळ्यावर उभारण्यात येईल. एल्फिन्स्टन पुलाच्या वारशाची माहिती देणारा फलकही तिथं बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. सरफराज खानच्या वेगवान शतकाच्या जोरावर सय्यद मुश्ताक अली.